पाटील हेलो चलना अरे म्हणतो नाही म्हणतो क्या

Estàu del local de la loca. a partir de सध्या मालवणला संघर्ष होते मनोज रांगे पाटील अपडेट आपल्याला देतो आहे आणि आपल्यासोबतच विनोद पाटील सुद्धा आहेत आणि सध्या संघर्ष होते पाटील मालवण मध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासाळलेला आहे खऱ्या अर्थानं पुण्यासाठी तो पुतळा असेल पण आमच्यासाठी आमचा बाप ढासाळल्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि संघर्षोद्येमनुजरांगी पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिस्टनं केलं कुणाच्या दबावाखाली हेही अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आता आणि त्या प्रश्नांनी हे सुद्धा मागे जाते राजकोटमध्ये संघर्ष उद्योगमध्ये जर मागे पाटील पोहोचलेले आहेत आताच अपडेट आपल्याबद्दल ते म्हटले पाटील पण आणला बघा होईक

ચપ્પલ ચપ્પલ પાટી હજાર પાઠીમારા મા સગ चपला ख़ाली सोना चपला मिले 1.7 दादा रास 2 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 दादा रास

मॉडेल होतं वाऱ्याली पडणार ते पडणार असं नाही वाऱ्याली हा इथं असा आत्ताचं वारा आता तर पंचेचाळीस किलोमीटरचाच आहे आता असताना इथं तर काही कडजण होत नसेल तर हे सरकारचं म्हणणं आहे ते सांग चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी एफ आय आर नोंदवलेली आहे ती एफ आय आर अशा अशाची आहे की या शिल्पक आणि इंजिनियर आहे त्यांना हे जाणीव होतं की अशा पद्धतीने पद्धतीचे पुतळा उभारण्यास हे नेहमीच आम्ही होऊ शकते अशा प्रकारची आम्ही असताना त्यांनी उभारलेलं नाही स्त्री आहे स्त्रिया जर खरी मान्य तर शासनाचं जे म्हटलं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडला ते आहे आणि त्याचविरुद्ध त्यांची तातुबी झालेली होती तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही आहे आणि त्यांच्या अक्षम हलगर्जितपणामध्ये आता आपल्या महाराष्ट्राला जे दुःखाचा सामना होता महाराष्ट्रात वरती सर हा सर हो ये वो वो करतो रे जय शिवाजी आणि सर आमच्याशी विनंती जय शिवाजी जय शिवाजी आम्ही संगीत आणि वर्ल्ड आणि वर्ल्ड चांगला ठिकाण आहे चंद्रपूर आहे

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्न जे आपण या ठिकाणी बांधकाम त्या पंतप्रधानांनी स्वतः हे केलेलं आठ महिने दुर्दैव आहे देशाचा आणि देश आमच्या प्रगती पाड गेला

અમિત ખાલી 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 ખાલીયા

মা

काही हे दुर्दैवी घटना होती पूर्ण राज्य आणि देश लोखवल्यावर आणि आज आपण पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायची भेट घ्यायची दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे अ तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर हा ते नसून त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेतच कसं पडलं म्हणजे ह्या आता शंका आहेत त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना या मधले आदले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सरला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काही शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेता व्यास न कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघही विरोधी पे ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही ते शाने तुम्ही एकमेकाचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरण राजलेला राज, राडावी राजकारण याच्याबद्दल तुम्ही राजकीय घोषणा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत राडावी आता हे सगळं कडे त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आम्ही जनतेच दैनंदिन जीवनातलं जीवनात अडीअडचणी जाणणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्ही इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांग इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज करण्याच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणत्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायला त्यांचा हे फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड नसते केले याच्या मुळाशी गेली असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी हो दर्जेदार वेळ लागला तरी चालत बस मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठ परंतु ते टिकावित म्हणतात या राज्य शब्द असते त्यांचे मार्क आपल्या सोबत आहेत काय नेमकी चर्चा जरी आपण एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला ते बघा ते म्हणले आप मला आपल्याला जाऊ की इथं इथं येणं म्हणजे हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस आहे मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असं राज्याला देशात झालं सगळे येत आहेत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आता जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय आणि तू वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू तुझं राजकीय म्हणजे कुठला कुठला मला याच्यात फक्त राजकारण नाही का सोशल मीडियावर असं विचारलं जाते जे विरोधी नेते किंवा लोक इथे आले असते आज स्मारक घडली असं या ठिकाणी बघायला येत आहेत आठ तर हा अरे आले म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आल्या विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय होत झाला मग मग असं जमन का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुळे त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं साप पडला की सोडत नाही इथं आमच्या भावना दखवल्या आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे का काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिखल करून तुमचे नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते असून नीट नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असणार आता मजेत चाललंय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळते ना दोघांना पण तुम्हाला वाटत असणार आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत नशिल्ला महाराष्ट्रातील देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर असं तिसरी आघाडी राजकीय बोलणारच नाही इथं मी मित्र बांधकाम मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय पंत का पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेल कायमचा सडला पाहिजे एवढे जण त्याला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र सत्रावर राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील ही समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे चला धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी महाराज